नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि तो तुमच्या हिताचाच आहे. तुम्हाला नक्की याच्यापासून फायदा होईल. तुम्हाला माहीत आहे मी प्रत्येक वेळेस digital विषयी वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते आणि त्याच्यापासून आपल्याला नेहमी काही ना काही फायदा होईल असेच काहीतरी व्हिडिओ मला सर्च करून तुमच्यासाठी घेऊन यावं लागतात. आणि मी एक digital क्रिएटर आहे, मी digital marketing शिकवते, प्लस digital दुसऱ्यांचे business जर प्रमोट करायचे असेल, त्याचं marketing करायचं असेल तेही करते. जर तुम्हाला घर बसल्या वर्क फ्रॉम होम काम करायचं असेल तर तुम्ही नक्की digital marketing चा पर्याय निवडा, कारण तो तुमच्यासाठी खूप छान, सुंदर आणि तुमच्या हिताचा आहे, खूप फायद्याचाही आहे. मी मागच्या 4 वर्षापासून digital marketing करते आणि पार्ट टाईम काम करते, पण खूप चांगलं प्रॉफिट आहे. तसं तुम्हालाही त्याच्यापासून नक्की फायदा होईल, तर तुम्ही नक्की जॉईन करा. तर मी आज तुमच्यासाठी एक छान असा लोगो शिकवणार आहे. तर बघा, लोगो ज्याचं काही लोगोचं जे काही आपल्याला हे करायचं आहे ते खूप सोप्या पद्धतीने आपल्याला त्याचं एडिटिंग करता येतं. तर मी तुम्हाला याच्या अगोदर पेज बनवणं, परत ग्राफिक डिझायनिंग, कंटेंट डिझायनिंग, खूप सारे स्टेप्स मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या चॅनलला अपलोड केलेले आहेत. त्याच प्रकारे हा जो व्हिडिओ आहे हा पण त्याच्याच रिलेटेड आहे. जे काही लोगो भरपूर जण म्हणत असतात की लोगो डिझायनिंग येत नाही मॅडम आम्हाला, तर लोगो कसा बनवायचा आहे, खूप सारे कमेंटमधूनही सांगितले, मला मेसेज करूनही सांगितले. तर बघा, जेव्हा आपल्याला लोगोसाठी आपण बाहेर बनवायला जातो, लोगो हा एक आपल्या कंपनीचा ब्रँड समजला जातो. म्हणजे जी काय आपली कंपनी आहे त्या कंपनीचा एक कुठेतरी एक छोटासा जे काही हे असतं म्हणजे ओळख, तो त्याच्यासाठी हा लोगो हा फार महत्त्वाचा असतो. म्हणूनच आपण प्रत्येकजण हा स्वतःच्या कंपनीसाठी लोगो हा यूज करत असतो आणि लोगो हा वापरावा, खूप चांगला आहे, आपली ओळख निर्माण करण्यासाठी आहे आणि तो बनवणंही खूप सोपं आहे. तुम्हाला माहीत आहे का आपण कॅनवावरती लोगो किती छान आणि सुंदर पद्धतीने आपण करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया आपल्या लोगो बनवलेला. तर मी आता तुम्हाला माझ्या मोबाईलच्या दुसऱ्या स्क्रीनवरती घेऊन जात आहे आणि कॅनवा ओपन करायचा आहे. सगळ्यात प्रथम मी कॅनवा ओपन केलेला आहे. तर कॅनवा ओपन केल्याच्या नंतर तिकडे आपण काय करायचं, जे सर्च बार आहे, याच्या अगोदर मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलं की जे फेसबुकचे आहे, फेसबुक पोस्ट बनवायचे म्हणले की फेसबुक सर्च करा किंवा मग रील बनवायची असेल तर रील सर्च करा. तर त्याच पद्धतीने आपला हा लोगो बनवणं आहे आणि खूप चांगले, अतिशय सुंदर, उत्तम पद्धतीने आपल्याला बनवता येतो. तर आता मी सर्च बारमध्ये गेले, कॅनवा ओपन केल्याच्या नंतर सर्च बारमध्ये जायचं आणि तिकडे टाकायचं लोगो तर फक्त लोगो नाव टाकलं ना तर खूप सारे लोगो ओपन होत्यात. तर तुम्हाला जर रिअल इस्टेटसाठी असेल तर तुम्ही लोगो रिअल इस्टेट टाका किंवा रिअल इस्टेट लोगो असं करा. प्लस जर तुमचा काही प्रोडक्ट असेल त्या प्रोडक्टविषयी जर तुम्ही किचनचा तुम्हाला लोगो असेल तर किचन लोगो असं सर्च करा. जर तुमचा जो business असेल त्या business चं नाव टाकून तिकडे लोगो हा सर्च करा. कुठलंही प्रोडक्ट असू, कुठलंही marketing असू किंवा तुमचा रिअल इस्टेट असो किंवा काहीही XYZ काहीही, तर तो काय करायचं आहे आपण इकडे सर्च करायचं. तर आता बघा मी स्क्रीनवरती लोगो डिझायनिंगवरती आलेले आहे. तर खूप सारे लोगो आहेत इकडे तुम्ही बघू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे लोगो आहेत ना हे प्रोवाले नाही घ्यायचे, जे बिना प्रोवाले आहेत ना ते घ्यायचे आहेत आपल्याला. तर याच्यामध्ये काही लोगो जे आहेत प्रोवाले, तर आपण चॉईस करायचं आपण कशा रिलेटेड लोगो बनवतोय. आता मी तर नॉर्मल लोगोच टाकलेला आहे, तर मग ते लोगोचच ते ओपन झालेलं आहे. तर त्याच पद्धतीने जर आपण जे काय आपले अकॅडमी असेल किंवा अजूनही काही असेल तर त्याच पद्धतीने आपण लोगो सर्च करायचा. तर आता बघा मी तुम्हाला एक छान असा लोगो दाखवते, त्याचा कलरही कसा चेंज करायचा, त्याचं नावही बघा. आता ऑनलाईन शॉपचा हा मी एक लोगो घेतलेला आहे. तर ऑनलाईन marketing भरपूर महिला करत असतात, भरपूर जण पार्ट टाईमसाठी ऑनलाईन marketing करत असतात आणि ते करावंच. खूप सारे एज्युकेट महिला आहेत, खूप सारे एज्युकेट लोक आहेत, पण त्यांना असं सुचत नाही की आपण काही ना काही केलं पाहिजे. ते गाईड करणारं कोण नसतं आणि खरोखर ऑनलाईनवरती खरोखर मोबाईलवरती आपल्याला पैसे कमावता येतात का, याच्यावरती तुमचा विश्वास नसेल बसत, पण माझा तरी 100% विश्वास आहे. मला माहीत आहे मोबाईलवरती आपण काही ना काही कमवू शकतो. तर बघा मी स्क्रीनवरती हा ऑनलाईन शॉपचा जो काही लोगो आहे तो ओपन केलेला आहे. तर मी काय करते, याच्यावरती आपण टच करायचं. तर याच्यावरती टच केल्याच्या नंतर एक चौकोनी जे काही लाईन त्याला हे होते, क्लिक होते. तर ती लाईन क्लिक झाल्याच्या नंतर खाली मी प्रत्येक वेळेस ग्राफिकमध्ये सांगितलेलं आहे आपण कलर कसा चेंज करायचा. तर बघा इकडे जे काय आहे ना ते कलरचं जे काही गोल सिम्बॉल जे काही सर्कल आहे तो ओपन केला, त्याच्यावरती क्लिक केलं. क्लिक केल्याच्या नंतर एवढे सगळे कलर त्याच्यामध्ये ओपन झाले. तर बघा याच्यामधला जो आपल्याला आवडेल ना तो आपण बॅकग्राऊंडसाठी ठेवू शकतो. रेड कलर आहे, हा पोपटी कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, हा पण ब्ल्यू आहे, रेड, येलो. तर व्हाईटवरती पण बघूया आपण, व्हाईटवरती पण खूप छान वाटत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला जो कलर आवडेल त्या कलरमध्ये आपण आपलं ग्राफिक घ्यायचं. खूप चांगल्या पद्धतीने त्याला एडिट करता येतं आणि त्याला आपल्याला डाउनलोडही खूप चांगल्या पद्धतीने करता येतं. आपल्याला कुठेही 1000-500 रुपये द्यायची गरज नाही, अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलवरती लोगो शिका.
तर बघा आपल्याला जसं तुम्हाला जसा कलर आवडेल ना तसं तुम्ही चेंज करा. जेवढा उठून दिसेल ना चांगला, फिक्कं करण्यापेक्षा जेवढं उठून दिसेल ना तेवढं चांगलं आपल्यासाठी. तुम्ही मिक्स कलर ॲड करा, असं जो काही डार्क कलर आहे तो ॲड करा. हाही कलर खूप छान वाटतो, ब्ल्यू कलर हा खूप छान वाटत आहे. बघा हा मिक्स कलर आहे. तर मिक्स कलरमध्ये मी अशा पद्धतीने त्याच्यावरती मी एडिट केलं. तर मग मी आता हे डिलीट केलेलं आहे. मग डिलीट केल्यानंतर आता तुम्ही म्हणाल नाव कुठे आता शोधायचं, तर मग काय करायचं आपण जे काही इकडे टॅक्स आहे टॅक्सवरती क्लिक केलं, टॅक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर ॲड हेडलाईन्स आहे, हे 30% ऑफर आहे, टूल्स आहे, म्हणजे वेगवेगळ्या डिझायनिंग आहे तिकडे. तर तुम्हाला जशा हवेत ना तशा तुम्ही डिझायनिंग तिकडे घेऊ शकता. तुम्हाला जसं योग्य वाटेल ना त्याच पद्धतीने तुम्ही डिझायनिंग घेऊ शकता. तर बघा किती चांगल्या प्रकारे याच्यामध्ये नावं एडिट करून टाकलेले आहे. तर आपण याच्यामधलं एक कुठलं तरी छान असं सुंदर नाव आपण शोधूया, तर जेणेकरून ते आपल्याला दिसायलाही खूप चांगलं वाटेल आणि त्याचं जे काही हे आहे, तर हे नाव मी सिलेक्ट केलेलं आहे. तर हे आता आपल्या स्क्रीनवरती आलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात प्रथम वरती जे आहे ना ते आता आपल्या कंपनीचं नाव आपल्याला एडिट करायचं आहे. ते त्या लोकांचं नाव आहे ते आपल्याला नको आहे, आपल्याला आपलं नाव एडिट करायचं. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर मग आता बघा मी माझ्या कंपनीचं नाव टाकते संगीता, ठीक आहे. तर आता हे जे नाव आहे ना तर हे आपण अशा प्रकारे याला खाली घ्यायचं आहे. ह्याच्या अगोदर हे जे पहिलं नाव आहे ते मी डिलीट करत आहे. तर बघा Sangeeta digital marketing, digital marketing बघा अशा प्रकारे हे जे काही नाव आपल्याला ओपन झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला स्मॉल करायचे स्मॉल करा, बिग करायचे बिग करा, प्लस तुम्हाला कलर चेंज करायचा आहे तर तुम्ही कलर चेंज करा, तुम्हाला हवे असेल त्या कलरमध्ये करा, व्हाईटमध्ये करा, ब्ल्यूमध्ये करा, ग्रीनमध्ये करा, कुठलाही कलर तुम्ही घ्या. अतिशय सोप्या सुंदर पद्धतीने याच्यामध्ये हे एडिट होतं. आपल्याला जसं आवडेल तसं आपण करूया. व्हाईट कलर मला थोडासा स्पेशली चांगला वाटत आहे. तर मग मी काय केलं, हा जो आहे ना जो काही नावांचा हे तो मी ठेवलेला आहे. तर मग अशाच पद्धतीने आता ह्याला काय करायचं, तुम्हाला अजूनही काही डिझायनिंग करायची असेल तर तुम्ही एलिमेंट्समध्ये जाऊन तुम्ही करू शकता. हवी तशी डिझायनिंग आपल्याला छान उत्तमरित्या तिकडे मिळते. तर आता तुम्ही म्हणाल याला काय करायचं, स्क्रीनशॉट काढायचं का, तर नाही, बिलकुल स्क्रीनशॉट करायचा नाही. इकडे जे वरती जे एक खाली जाणारा बाण आहे, एक वरती जाणारा बाण आहे, तर आपण काय करायचं, जो वरती जाणारा बाण आहे ना ते डाउनलोडचं ऑप्शन, तर डाउनलोडवरती क्लिक करायचं. डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे ते डाउनलोड होऊन आपल्या व्हॉट्सअपला जातं. मग आपल्या व्हॉट्सअपला गेल्याच्या नंतर आपण काय करायचं, त्याला जे आपल्याला हे करायचं आहे, आपल्या ज्या business ला त्याला हे करायचं आहे त्या business ला आपल्याला त्यांना ठेवायचं आहे.